मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत कोणत्या ठिकाणी? Rampuri या ठिकाणी आलेलो आहोत. आज महाशिवरात्री, त्यानिमित्तानं सर्व भाविक भक्त या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. त्याचबरोबर काही मराठा समाजातील बांधव आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी बोलू इच्छित आहेत. अं, बंधू, काय नाव आहे आपलं?
सत्यम शिवाजीराव कुटे.
सत्यम शिवाजीराव कुठे. कोणतं गाव आहे तुमचं?
वडी.
आता वडी गावचे आमचे सत्यम नावाचे बंधू आहेत. बंधू, आता लोकसभेचे इलेक्शन काही दिवसांनी येणार आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये गाजतोय. तर अशा अनुषंगानं तुमचं काय मत आहे ते आम्हाला जाणायची इच्छा आहे.
आता जे मनोज जरांगेंनी सांगितले की प्रत्येक गावातून दोन उमेदवार द्यायचे, जेणेकरून लोकसभेचे इलेक्शन कॅन्सल होतील.
बरोबर आहे. हो.
तर तसंच त्या पद्धतीने आम्ही अ, आमचे दोन उमेदवार ठरवलेले आहेत, अ, रत्नाकर शिंदे आणि अ, रमेश कुटे. दोघेही उच्च शिक्षित आहेत, दोघांचे डिग्री आहेत, पण दोघालाही जॉब नाही. त्यामुळे आम्ही दोन असे कॅन्डिडेट निवडले जे उच्च शिक्षित आहेत, पण त्याला जॉब मिळत नाहीत, कारण आम्हाला आरक्षण नाही. त्या अनुषंगाने आम्ही असे दोन उमेदवार उभे केले आहेत.
जोरदार टाळ्या वाजवा वडी गावांसाठी.
एक मराठा, एक मराठा.
आपल्या आपण पाहिलं असेल, वडी गाव इथून जवळच आहे. तर त्या वडी गावामधनं त्यांनी दोन उच्च शिक्षित उमेदवार आहेत, बेरोजगार आहेत, ज्यांना नोकरी नाहीत, अशा उमेदवाराची या ठिकाणी निवडणूक अं, म्हणजे त्यांनी नेमणूक केलेली आहे. आणि त्यांचा पैसे कसे भरणार लोकसभेच्या डिपॉझिटचे?
त्यांचं सर्व गावातून आम्ही वर्गणी करणार आहेत आणि संपूर्ण खर्च आम्ही गावकरी घेणार आहे.
म्हणजे वर्गणी करून या ठिकाणी मराठा बांधव त्या उमेदवारासाठीचा खर्च करणार आहेत. ही भूमिका फक्त एका वडी गावासाठी नाही, तर प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी हीच भूमिका आहे. या बंधू, काय नाव आहे तुमचं? परिणाम टेकचे. कोणत्या गावचे तुम्ही? रेणापूर. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे सध्याच्या घडीला?
त्या गावात दोन उमेदवार उमेदवार नाही झाले.
फायनल गेलेत, पण तुम्ही उमेदवार, दोन उमेदवार तुमच्या रेणापूर गावामधून शंभर टक्के देणार आहेत आणि त्यांच्यासाठी डिपॉझिटची व्यवस्था गावकऱ्याच्या तर्फे.
गावकऱ्याचा
तुमची किती रुपयाची निधी देण्याची इच्छा आहे?
जे गावात ठरलं.
गावात जे काय प्रत्येकी माणसाला जेवढ्या पद्धतीने ठरेल ती भूमिका घ्यायला या ठिकाणी तयार आहे. आपण पाहिलं असाल, हे सगळे गरजवंत मराठे आहेत, काही आमचे ओबीसी बांधव सुद्धा आहेत, जे आम्हाला या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. आणि या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्रामधून प्रत्येक गावामधनं दोन फॉर्म, चार फॉर्म या ठिकाणी या प्रकारची भूमिका महाराष्ट्रातील तळागाळातील मराठा बांधवांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. फक्त व्यक्त केलेली नाही, तर ते अंमलामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी मराठा बांधव करणार आहेत. करणार आहेत किंवा नाही? एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. आपण पाहिलं असेल, ही आहे मराठ्यांची एनर्जी. पूर्ण ताकदीनं लोकसभेच्या इलेक्शनला आपण उमेदवार उभे करणार आहोत किंवा नाही? पुरतासा थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.